तिकडे जळगावातल्या महायुतीच्या मेळाव्यात देखील गुलाबराव पाटलांनी भाजप नेत्यांना खडे बोल सुनावले आहेत. आम्ही बंड केल्यामुळेच भाजप सत्तेत आलाय असा दावा गुलाबराव पाटलांनी केला. आम्ही बंड केलं नसतं तर भाजप सत्तेत आली असती का असा सवालच त्यांनी व्यासपीठावरून भाजप नेत्यांना केला. तर राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यावरूनही त्यांनी भाजप नेत्यांचे कान टोचले आहेत. राम मंदिर ही कोणाची खासगी प्रॉपर्टी नाहीये, राम मंदिरासाठी आम्हीही जेलमध्ये गेलोय असं गुलाबराव पाटील म्हणतायत. तर बाजार समितीच्या निवडणुकीवरून शिंदे गटाचे दुसरे आमदार किशोर पाटलांचीही भाजप नेत्यांवर नाराजी पाहायला मिळाली.
तुम्ही म्हणता सत्तेमध्ये आले, हे मंगेश दादांना गिरीश भाऊला विचारा कसे आले सत्तेत, कसे आले. अरे आमच्या पोरांना गद्दार, आमच्या आईला गद्दार, आमच्या बायकोला गद्दार, आमच्या कॉमेंट चेक करा तुम्ही त्यावेळच्या. काय काय नाही ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. हे म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही 40 गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले तसे. राम मंदिराकरता सगळ्यांनी उत्सव करावा म्हणून राजू मामा सांगत होते, मामा आम्ही बी झेंडे वाटतोय, प्रत्येक घरी तिळगुळ वाटतोय. रामाला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपल्याला करायची नाही, राम सगळ्यांचा आहे, राम आपला आहे. मी सुद्धा मला आम्ही तिघं भाऊ जेलमध्ये होतो, तुम्ही चेक करा.
मार्केट कमिटीचं इलेक्शन आलं, मी भाजप सेनेच्या सगळे युतीचे उमेदवार घेतले. उन्मेष दादांना सुद्धा मी त्या काळामध्ये फोन केला. सगळ्यांनी मला सांगितलं की मी येतोय, मी तयारी केली आहे, मेळावे झाले. अचानक यांना काय झालं की डायरेक्ट फोन पण उचलले नाही, कार्यक्रमाला आले नाही. समोर आहे जळकेकर महाराज आहेत, उन्मेष दादा आहेत, मला वाटतं राजू मामा घोळे आहेत. पण मी तारीख घेऊन मी आमंत्रण दिलं होतं, आपली वेळ घेऊन तारीख घेऊन मी आमंत्रण दिलं आणि अशा वेळेस येत नाही. तुम्ही मी हेलिकॉप्टर विमानतळावरून बळजबरी उचलू लागला होता. मी भाऊ तुमच्याकडे आभारी आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.